सातत्यानं आयात निर्यात धोरणामध्ये हस्तक्षेप करून शेतमालाचे भाव पाडणारे वाणिज्य मंत्री पियुष गोयल, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर bavankule हे स्थानिक आमदार आणि खासदारांसह तुमच्या गावामध्ये येणार आहे, कारण त्यांच्या पक्षाचा आता गाव चलो अभियान सुरू होणार आहे. या माध्यमातून सरकार जे सातत्यानं शेतकऱ्याच्या विरोधात भूमिका आखतंय आणि त्याच्यामुळे शेतमालाचे जे काय भाव पडलेत याच्या विरोधात रोष व्यक्त करण्याची नामी संधी आणि सरकारला जाब विचारण्याची संधी आता शेतकऱ्यांना मिळालेली आहे. शेतकऱ्यांसाठी मी काही तेरा प्रश्न काढले आहेत, हे तेरा प्रश्न आपण त्यांना विचारू शकतो आणि ते शांत संयमानं विचारायचं, जेणेकरून त्यांच्या डोक्यात फरक पडला पाहिजे की खरंच आपण शेतकऱ्यांवर किती अन्याय करत आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिला प्रश्न असा आहे की पीक विमा कंपनी ही तुम्ही शेतकऱ्याच्या भल्यासाठी काढली की राजकीय चेल्याचपाटे, काही शेतकरी नेते आणि त्याचबरोबर पीक विमा कंपनीचा मालक यांच्या भल्यासाठी काढली आहे? कारण की शेतकऱ्यांना त्या कंपनीचा फायदा होत नाही, त्या योजनेचा फायदा होत नाही, त्याचा फायदा हा फक्त राजकीय काही लोक, कृषी मंत्री किंवा काही पुढारी लोक असतील यांनाच त्याचा फायदा होतोय, त्यापेक्षा ती बंद केलेली बरी. हा पहिला प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा आहे. दुसरा प्रश्न त्यांना विचारायचा आहे की निर्यातीचं धोरण तुम्ही असं कसं ठरवता? तुम्ही काय करता की तुम्ही फक्त ग्राहकांना जगवण्यासाठी किंवा आईत खाऊंना स्वस्तात मिळावं म्हणून तुम्ही डायरेक्ट चार हजार रुपये प्रति क्विंटल असलेला कांदा सातशे रुपये प्रति क्विंटलवर आणता आणि निर्यात बंदी लादता. हे तुमचं धोरण शेतकरी मारणार आहे. याच्याबद्दल पियुष गोयल साहेबांना तुम्ही विचारायचंय, फडणवीस साहेबांना तुम्ही विचारायचंय आणि ते विचारल्यानंतर त्यांच्याकडनं उत्तर सुद्धा घ्यायचंय. त्यानंतर त्यांना विचारायचंय संत्र्याचं की संत्र्याची निर्यात होत नाही कारण की त्या बा-, त्याच्या बांगलादेश सरकारनं अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो इतका, अ, आयात कर लावलेला आहे, त्याच्यामुळं आपला संत्रा निर्यात होत नाही. आणि त्यांनी तो का लावलाय? कारण की आपण कांदा तिकडे Export करत नाही आहोत, म्हणजे आपण कांदा पाठवत नाही तर ते आपला संत्रा घेत नाहीत, अशा पद्धतीची भूमिका झालेली आहे. तर मग तुम्हाला फक्त, अ, गठ्ठा मतदानासाठी, शहरातल्या लोकांना खुश करायसाठी शेतकऱ्यांचे जीव घ्यायचे आहेत का? मग याच्यापेक्षा आम्हाला गोळ्या घालून मारून का टाकत नाही, असा सुद्धा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा आहे. आता हे झालं निर्यात धोरण. आता आयात धोरण. आता आयातीमध्ये काय आहे तर तुम्ही एक प्रकारे जे आमच्या शेतमालांना भाव मिळवू शकतोय निर्यात होऊन ते निर्यात करत नाहीत, आणि जे आमच्या शेतमालाला, अ, इथं भाव मिळा-, मिळतोय तर ते न मिळू म्हणून तुम्ही काय करताय की आयात करताय. काय आयात करताय तुम्ही? तुम्ही पामतेल आयात करताय, तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी आयात करत सुटलेत. मग ते तुम्ही आयात जर करत असाल तर ते आयात करत असताना इथं जर तुम्ही मोठ्या प्रमाणात पामतेल, सोयाबीन तेल, त्यानंतर सूर्यफूल तेल हे तेल जर आयात केले तर इथल्या तेलबियांना भाव कसा मिळणार? कारण की तुमच्याच अर्थमंत्री या बजेट सादर करताना म्हणतात की आपल्याला तेलबिया पिकांमध्ये आत्मनिर्भर व्हायचंय. मग आपल्याला तेलबिया पिकांमध्ये आत्मनिर्भर व्हायचंय तर मग आपण आयात का करतोय? कारण की सरकारच सरकारच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी वागताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतरचं आहे दूध. आता दुधाचं उत्पादन आपण, आपण आपल्या जनतेला जे उत्पादन, अ, करतो आपण दुधाचं, आपण जरी जगातले सगळ्यात मोठे दूध उत्पादक देश असलो तरी सुद्धा आपल्या जनतेला लागणारं दूध उत्पादन आपण करत नाही. त्यामुळं कास्टिक सोडा किंवा एक्स वाय झेड युरिया वगैरे पासून जे दूध निर्माण होतं ते दूध मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये विकलं जातं. यामुळं भारतीय आरोग्याशी आपलं सरकार खेळतंय का, हा प्रश्न त्यांना विचारा, कारण की हा प्रश्न शेतकऱ्यांशी निगडीत आहे. जर पूर्ण दुधाचा तुटवडा निर्माण झाला आणि पूर्ण प्युअर दूध जर सरकारनं ठेवलं तर याच्यामध्ये दुधाचे भाव कमालीचे वाढणार आहेत, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळणार आहेत. तर हा सुद्धा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा आहे. त्यानंतर त्यांना विचारायचं की तुम्ही हे जे सगळे निर्णय घेता हे ग्राहकांच्या दृष्टीने घेता, मग शेतकरी तुमचा ग्राहक नाही का? किंवा शेतकऱ्याला जीव नाही का? ग्राहकाला जीव आहे, ग्राहकाला महागाई आहे, मग शेतकऱ्याला महागाई नाही का? मग शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून तुम्ही विचार का करत नाही? आणि हे सांगताना त्यांना आपला देश कृषीप्रधान आहे याची सुद्धा आठवण करून द्या. यानंतर त्यांना कर्जमाफी विषयी विचारायचंय. एकीकडे तुम्ही उद्योगपती लोकांचं कर्ज माफ करताय, मग शेतकऱ्यांनी काय पाप केलं? पहिले कोरडा दुष्काळ, नंतर ओला दुष्काळ, गारपीट, अतिवृष्टी, तिकून तिकून आम्ही आमचे पिकं आणले, त्या पिकाला तुमच्या धोरणामुळे भाव नाही. अशा याच्यामध्ये तुमचं सरकार आमच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे का? हा सुद्धा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही तुमची शहरी जनता म्हणते की शेतकऱ्यांना काय फुकट काय फुकट, एकदा काय फुकट तुम्ही आम्हाला देता ते पण सांगा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की आम्ही टॅक्स भरत नाहीत का? आम्ही कृषीच्या ज्या निविदा खरेदी करतो, खते, फर्टिलायझर, त्यानंतर हार्डवेअर असेल, ज्या ज्या काय सगळ्या गोष्टी आम्ही खरेदी करतो, ट्रॅक्टर सारखी किंवा ॲग्रिकल्चर इक्विपमेंट असतील, या सगळ्या गोष्टी खरेदी करत असताना आम्ही अठरा ते अठ्ठावीस टक्के जीएसटी भरतोय. साध्या डिझेलवर आम्ही लिटर मागं पन्नास आणि साठ रुपये टॅक्स भरतोय. मग इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही टॅक्स भरून आम्ही या देशाचे नागरिक नाही आहोत का? खऱ्या अर्थानं हा देश तर आमचा आहे, तर मग ही शहरी जनता आमच्याबद्दल असं म्हणण्याची धाडस का करू शकते? तुम्ही त्या जनतेला फूस लावली का? एकीकडे शेतकरी हा सगळ्यात मोठा समाज आणि सगळ्यात तोट्यात जगतोय, म्हणून तुम्ही चंद राजकारणी आणि तुम्ही उद्योगपती लोक फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तुमचं जीवन जगू शकतात. हे सुद्धा त्यांना प्रश्न विचारा की आम्हाला सुद्धा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार सरकार देणार आहे की नाही. त्यानंतर बी, बियाणे, खते याच्या ज्या काय किमती वाढत आहेत त्या तुलनेत शेतमालाच्या किमती वाढत नाही, यासाठी तुमचं धोरण जबाबदार आहे. मग एकतर तुमचं धोरण जर त्यासाठी जबाबदार ठेवायचं असेल तर खताच्या बी बियाण्याच्या किमती पाच दहा वर्षापूर्वी ज्या होत्या त्याच करा, कारण की पाच दहा वर्षापूर्वी जे शेतमालाचे भाव होते तेच भाव आहेत सध्या. हा सुद्धा प्रश्न तुम्ही त्यांच्या कानावर घाला. त्यानंतर हा देखील प्रश्न विचारा की एकीकडे हरित ऊर्जा धोरण राबवायचं म्हणता आणि दुसरीकडे मात्र तुम्ही इथेनॉलवर बंदी घालता, मग ह्या असा विरोधाभास तुमच्यामध्ये का असतो? नेमकं तुम्हाला करायचं काय आहे? त्यानंतर बजेट सादर करत असताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या की नॅनो युरियाच्या यशानंतर आपण आता नॅनो डीएपी घेऊन येणार आहोत. तर तुम्ही या पियुष गोयल असतील, Devendra Fadanvis असतील यांना हा प्रश्न विचारा की तुमचे जे डीएपी नॅनो आहेत किंवा डीएपी युरिया आहे याचे शेतकऱ्यांना रिझल्ट नाहीयेत, कारण की तुमचे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगता की रिझल्ट नाहीयेत, मला सुद्धा रिझल्ट आलेले नाहीत. मग रिझल्ट नसताना तुम्ही हे आमच्या माथी का मारताय आणि याच्या आडून तुम्हाला आमची जे पन्नास किलोची बॅग ही बंद करण्याचा विचार आहे का, त्याच्यावरची सबसिडी काढून घेण्याचा तुमचा विचार आहे का? हा प्रश्न आवर्जून तुम्ही त्यांना विचारा. त्यानंतर शेतकऱ्याचं उत्पादन नाही, उत्पन्न वाढण्यासाठी तुमच्याकडे काय योजना आहेत, काय प्लॅन आहे तुमचा? त्यानंतर शेतकऱ्याला पायाभूत सुविधा मिळण्यासाठी तुमच्याकडे काय योजना आहेत, काय तुमचा प्लॅन आखलाय तुम्ही? शेतकऱ्याची पत कशी सुधारणार, त्याला पायाभूत सुविधा स्वतंत्र झाल्यानंतर आपण पंच्याहत्तर ऐंशी वर्षामध्ये आलेलो आहोत तरी सुद्धा वीज नाहीये, मुबलक पाणी नाहीये, त्याला बाजारपेठ नाहीये, तर या दृष्टीनं सरकारचा काय बाबा प्लॅन आहे हे सुद्धा त्यांना विचारा. त्यानंतर हा प्रश्न त्यांना आवर्जून विचारा की प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या माध्यमातून तुम्ही जो आम्हाला दोन हजार रुपये हप्ता देता, तर ते दोन हजार रुपये तो हप्ता तुम्ही यासाठी देताय का की जेणेकरून यांच्या शेतमाल तुमचा कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा इतर शेतमाल असेल, याचा क्विंटल मागे दोन अडीच तीन हजार रुपयाचा तोटा करता आपण करणार आहोत, म्हणून यांना दोन हजार रुपये आपल्याला द्यायचे. अशा पद्धतीने तुमचं धोरण आहे का? ते एक प्रकारचं तुम्ही ते बंद केले चालते दोन हजार रुपये, परंतु आमचा जो क्विंटल मागे दोन तीन हजार रुपयाचा जो भाव तुमच्या धोरणामुळे पडलेला आहे तो वाढवणं गरजेचं आहे, हे सुद्धा तुम्ही त्यांच्या कानावर घाला, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. त्यानंतर त्यांना जाता जाता ते स्थानिक आमदार आणि खासदार जे त्यांच्यासोबत घेऊन आलेले असतील तर त्या आमदार खासदारांच्या तोंडावर सांगा की एकाहीच कामाचे नाही, ना हे गल्लीत काम करत ना दिल्लीत काम करत, कारण की गल्लीत बी आमच्या काही कामाचे नाही आहेत आणि दिल्लीत सभागृहात हे कोणतेच प्रश्न आमचे मांडत नाहीत. त्यामुळे हे तुमचे आमदार खासदार बी काही कामाचे नाही आणि तुम्ही सुद्धा काही कामाचे नाही आहेत. कारण की तुम्ही जर शेतकऱ्यांच्या बाजूचे धोरणं आखणार नसाल, त्याच्या उन्नतीसाठी पावलं उचलणार नसाल तर तुमचा मंत्रीपदी राहून काहीच उपयोग नाहीये, तुम्ही फालतू वेळ खराब करताय. अशा पद्धतीचे प्रश्न शेतकऱ्यांनी विचारणं गरजेचे आहेत. कोण कोण प्रश्न विचारणार आहे गावात हे लोक आले तर समजा ठीक आहे पियुष गोयल येणार नाहीत, फडणवीस येणार नाहीत, bavankule एक परचे येणार नाहीत, परंतु तुमचे आमदार आणि खासदार तर तुमच्या गावात आता मतदान मागायला येतील की नाही? ते मतदान मागायला आल्यानंतर त्यांना सांगा की दादा चार हजार रुपयावर सोयाबीनचा भाव आलाय, सहा हजाराच्या आत कापूस विकायला लागलाय, टोमॅटो माती झाली त्याची, कांदा सात रुपये किलो झालाय, चाळीस रुपये किलोचा, संत्रा निर्यातच होत नाही, आत्महत्या करताय कर करू राहिलो आम्ही. या सगळ्या गोष्टी त्या आमदार खासदारांना किंवा या लोकांना, मग ते काँग्रेसचे असतील काँग्रेसच्यांना बी विचारा, ते बी काही कामाचे नाहीत, सेनेचे, उबाठा, हे सगळेच राष्ट्रवादी काँग्रेसचे एकहीच कामाचे नाहीत. यांना प्रश्न विचारले पाहिजेत, कारण हे प्रश्न विचारायचं धाडस जर शेतकरी करणार नाही तर शेतकऱ्याचे दिवस बदलणार नाहीत. मग मला कमेंट्समध्ये सांगा कोण कोण हे प्रश्न विचारायचं धाडस करणार आहे. एवढंच नव्हे तर तुम्ही यांना धडाधड फोन करून जाब विचारला पाहिजे. ज्या पद्धतीने मी भूमिका मांडतोय त्या पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना भूमिका मांडणं गरजेचे आहे. अनेक लोक म्हणतात व्हिडिओ करून काय होतं, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अपडेट दिले जातात आणि त्या अपडेटच्या माध्यमातून तुम्ही सरकारला आणि लोकप्रतिनिधींना जाब विचारू शकता. हे आपल्या व्हिडिओची कमाल आहे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, शेतीमाती संस्कृतीसाठी, कृषी आणि कृषक पुत्रांच्या न्याय हक्कासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपला Dnyaneshwar Kharat Patil.